इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं या स्मार्ट लर्निंग यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गणित भाग दोन मधील सराव संच दोन पॉईंट एक चे प्रश्न पहिल्यामधील उदाहरणं. चला मग सुरुवात करूया प्रश्न पहिला. त्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल विद्यार्थी मित्रांनो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून शेअर जरूर करा. चला पाहूया प्रश्न पहिल्यातले उदाहरण पहिले. मित्रांनो, पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला विचारलं आहे तीन, पाच आणि चार हे त्रिकुट. आता पायथागोरसचं त्रिकुट कोणतं आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला पायथागोरसचा प्रमेय किंवा सिद्धांत माहिती असणे गरजेचे आहे. काय आहे तो सिद्धांत? तो सिद्धांत असा आहे की कोणत्याही काटकोन त्रिकोणामध्ये, समजून घ्या हा एक काटकोन त्रिकोण आहे ए बी सी. आता या ठिकाणी ए बी हा कर्ण आहे, बी सी हा पाया आणि ए सी ही उंची आहे. तर पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्णवर्ग काटकोन त्रिकोणामध्ये जो काटकोन त्रिकोण असतो त्याच्यामध्ये कर्णाचा जो वर्ग असतो हा पायाच्या वर्गाच्या आणि उंचीच्या वर्गाच्या बेरजे एवढा असतो, असं हे पायथागोरसचं therum किंवा सिद्धांत आपल्याला सांगतो. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंची वर्गाच्या बेरजे एवढा असतो असं आपल्याला पायथागोरस सांगतो. आता साहजिक आहे, पाया आणि उंचीपेक्षा कर्णाची जी लांबी असेल ती जास्त असेल किंवा मोठी असेल. मग आपण पायथागोरसचं त्रिकूट शोधत असताना कधीही त्या त्रिकुटामधली जी मोठी संख्या असेल तिला अगोदर बघायचं आणि तिचा वर्ग काढायचा आणि उरलेल्या दोन संख्यांच्या वर्ग काढून त्यांची बेरीज करून बघायची. चला आपण प्रत्यक्ष उदाहरण सोडून बघूया. या पहिल्या उदाहरणामधली उकल सर्वात अगोदर आपण काय करू? सर्वात अगोदर आपण मोठ्या संख्येचा वर्ग करूया. मोठ्या संख्येचा वर्ग हम्म बरोबर. मोठी संख्या आहे पाच, पाचाचा वर्ग किती आहे? पंचवीस. नंतर उर्वरित संख्यांचा वर्ग करू. उर्वरित संख्याचा किंवा संख्यांच्या वर्गांची बेरीज बरोबर. उर्वरित संख्या काय आहे? तीन वर्ग अधिक चार वर्ग यांची बेरीज करू आपण. तीनाचा वर्ग आहे नऊ, चाराचा वर्ग आहे सोळा आणि ती बेरीज येत आहे सोळा अधिक नऊ बरोबर पंचवीस. बघा मग मोठ्या संख्येचा वर्ग देखील आपल्याला मिळाला पंचवीस आणि उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज देखील आपल्याला मिळाली पंचवीस. म्हणजेच पाच हा कर्ण आहे आणि तीन आणि चार मधून एक पाया आणि एक उंची आहे. त्यांच्या वर्गांची बेरीज ही कर्णाच्या वर्गाच्या बेरजे एवढी आलेली आहे, पंचवीस पंचवीस. याचाच अर्थ काय निघाला मग? याचा अर्थ असा आला की पाच वर्ग बरोबर तीन वर्ग अधिक चार वर्ग, म्हणून हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. कारण पाचाचा वर्ग जेवढा आहे तेवढाच या दोघांच्या वर्गांची बेरीज देखील आहे, म्हणून हे पायथागोरसचे त्रिकूट आहे असं आपल्याला सांगता येईल. आपल्याला त्यांनी ते सकारण लिहायला लावलेलं आहे. मग कारणासहित आपण काय लिहू की पायथागोरसचा जो सिद्धांत आहे तो आपण बघितला. आता त्या सिद्धांताचा व्यत्यास किंवा प्रमेयाचा व्यत्यास आपल्याला असं सांगतो की कोणत्याही त्रिकोणामध्ये किंवा कोणत्याही त्रिकोणामध्ये जर कर्णाचा वर्ग हा उर्वरित बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो. मग इथं आपल्याला ते सांगता येईल की पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. बघा मी फक्त पाय शब्द लिहिलेला आहे शॉर्टकट वेळ वाचवण्यासाठी. तुम्ही इथं परीक्षेत जर हा प्रश्न आला, येतोच हा प्रश्न, तर बऱ्याच वेळा, तर तुम्ही हे पूर्ण लिहायचं आहे. हा होता प्रश्न पहिला. याच्यामध्ये दुसरा प्रश्न जो आलेला आहे किंवा त्रिकूट जे दुसरं विचारलेलं आहे ते आहे चार नऊ बारा. याच्यामध्ये आपण मोठी संख्या मोठ्या संख्येचा वर्ग करूया. मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर मोठी संख्या कोणती आहे? बारा. बाराचा वर्ग किती आहे? बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, वीस ते तीस पर्यंतच्या संख्यांचे वर्ग तुमचे तोंडपाठ पाहिजे. एक पासून वीस पर्यंतचे किंवा एक पासून तीस पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग तोंडपाठ पाहिजे. मोठ्या संख्येचा वर्ग आला बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस. उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज करू. उर्वरित संख्या काय आहे? तसेच चाराचा वर्ग अधिक नवाचा वर्ग.
किती किती येत आहेत मध्ये? बरोबर, चाराचा वर्ग आहे सोळा अधिक नवाचा वर्ग आहे नऊ नऊ एक्क्याऐंशी, सोळा अधिक एक्क्याऐंशी झाले सत्त्याण्णव. बघा मग बारा म्हणजे मोठ्या संख्येच्या वर्ग जेवढा आहे तेवढा उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज आली नाही. म्हणून आपल्याला इथं काय म्हणता येईल की बारा वर्ग is not equals to चार वर्ग अधिक नऊ वर्ग. म्हणून हे पायथागोरसचे त्रिकूट नाही असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. तिसरं उदाहरण, तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला ज्या संख्या आलेल्या आहेत त्या आहेत पाच, बारा आणि तेरा. बघा स्टेप बाय स्टेप आपल्याला मांडणी करायची आहे, व्यवस्थित लक्षात घ्या. कधीही मोठ्या संख्येचा वर्ग अगोदर काढा, उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज करा आणि मग दोघी बाजू बरोबर आहेत किंवा नाही त्याची मांडणी करा आणि मग शेवटी ते त्रिकुट आहे किंवा नाही तसं लिहा. तिसऱ्या त्रिकुटामध्ये आपल्याला मोठ्या संख्येचा वर्ग आपण काढूया. मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर कोणती आहे मोठी संख्या? पाच, बारा, तेरा मध्ये आहे मोठी संख्या तेरा. तेराचा वर्ग किती आहे? एकशे एकोणसत्तर. उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज करूया. वर्गांची बेरीज बरोबर पाच वर्ग अधिक बारा वर्ग किती आहे मग? पाच वर्ग पंचवीस, बारा वर्ग एकशे चौवेचाळीस. किती आला? पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस, पाच आणि चार नऊ, चार आणि दोन सहा, एकाशी एक, एकशे एकोणसत्तर. बघा वरची बाजू खालची बाजू दोन्ही सारख्या आल्यात, म्हणून आपण इथं लिहूया की तेरा वर्ग बरोबर पाच वर्ग अधिक बारा वर्ग. दोघांच्या वर्गांची जी बेरीज आहे ती मोठ्या संख्येच्या वर्गाच्या एवढी आलेली आहे, म्हणून आपण म्हणू शकतो की हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. हम्म? कारण पण लिहायचंय आपल्याला की प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. मी आता बोर्ड पुस पुसतो आहे विद्यार्थी मित्रांनो. पुन्हा पुढचं म्हणजे चौथं, पाचवं आणि सहावं उदाहरण आपण लगेचच पाहूया. मित्रांनो पुढचं जे उदाहरण आहे ते आहे चोवीस, सत्तर आणि चौऱ्याहत्तर. संख्या मोठ्या दिसल्या म्हणून घाबरून अजिबात जायचं नाही आहे. आपल्याला गुणाकार बेरजा येतातच, म्हणून आपण त्यांचा वापर करायचा आहे. चला मग उकल काढूया. मोठ्या संख्येचा वर्ग आपण काढू. मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर कोणती आहे मोठी संख्या? चौऱ्याहत्तर. चौऱ्याहत्तरचा वर्ग बरोबर चौऱ्याहत्तरचा वर्ग आपण कुठंतरी रफ स्पेसमध्ये काढून घेऊ. चार चौक सोळा, सात चौक अठ्ठावीस नि एक एकोणतीस, दशकाचा शून्य, सात चौक अठ्ठावीस आणि साती साती एकोणपन्नास नि दोन एक्कावन्न. यांची बेरीज करायची. सहाशे सहा, नऊ आठ सतराशे सात, आचाला एक, दोन दोन चार, पाचाशे पाच. तो वर्ग आला पाच हजार चारशे शहात्तर. आता उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज. हम्म? काय आहेत उर्वरित संख्या? चोवीस वर्ग अधिक सत्तरचा वर्ग. चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर आहे, तरी पण करून घेऊ. चोवीस चौक शहाण्णव आणि चोवीस दुनी अठ्ठेचाळीस आणि नऊ सत्तावन्न, पाचशे शहात्तर अधिक सत्तरचा वर्ग आहे चार हजार नऊशे. कसा काढला? हे शून्य दोन वेळा लिहिले आणि साती साती एकोणपन्नास. यांची बेरीज किती येते आहे? यांची बेरीज येईल सहाशे सहा, साताशे सात, नऊ आणि पाच चौदाशे चार, हातच्याला एक, चार आणि एक पाच, पाच हजार चारशे शहात्तर. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहू शकतो मोठ्या संख्येचे जो वर्ग आपण काढला तो जेवढा आहे तेवढाच उर्वरित दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज सुद्धा तेवढीच येत आहे, पाच हजार चारशे शहात्तर, पाच हजार चारशे शहात्तर. आणि म्हणून आपण म्हणू शकतो की पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे पायथागोरसचे त्रिकुट आहे. पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही शॉर्टकट लिहू नये, हे तुम्ही पूर्णच लिहायचं आहे. मी वेळ वाचवण्यासाठी शॉर्टकट लिहितो आहे. पुढचं उदाहरण दहा चोवीस सत्तावीस. पाचवं उदाहरण दहा चोवीस सत्तावीस. चला मग मोठ्या संख्येचा वर्ग, मोठ्या संख्येचा वर्ग काढूया. मोठी संख्या कोणती आहे? सत्तावीस आहे. सत्तावीसचा वर्ग साती साती एकोणपन्नास, सात दुने चौदा आणि चार अठरा, दशकाचा शून्य, सत्तावीस दुने चोपन्न, नवाशे नऊ, आठ आणि चार बारा, आठच्याला एक, सातशे एकोणतीस. उर्वरित दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज करूया. त्याचबरोबर आपण लिहूया दहाचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग. दोघांचे वर्ग आपल्याला माहिती आहेत. दहाचा वर्ग आहे शंभर अधिक चोवीसचा वर्ग आहे पाचशे शहात्तर आणि ही बेरीज आली सहाशे शहात्तर. हम्म? वरती सातशे एकोणतीस, खाली सहाशे शहात्तर, अजिबात मॅचिंग होत नाही. म्हणून आपण लिहायचं आहे की सत्तावीसचा वर्ग बरोबर नाही दहाचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग is not equals. म्हणून हे पायथागोरसचे त्रिकुट नाही. शेवटचं उदाहरण, सहावं उदाहरण, अकरा, साठ आणि एकसष्ट. अकरा, साठ, एकसष्ट. चला मोठ्या संख्येचा वर्ग पाहूया. मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर एकसष्ट आहे मोठी संख्या. एकसष्टचा वर्ग गुणाकार करून काढता येईल आपल्याला. एकसष्ट एक एकसष्ट, दशकाचा शून्य, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, बेरीज करायची, एकाशी एक, सहा सहा बाराशे दोन, हातच्याला एक, सहा एक सात तीन. उत्तर आहे तीन हजार सातशे एकवीस. उर्वरित संख्यांच्या वर्गांची बेरीज बरोबर किती आहे? अकरा वर्ग अधिक साठ वर्ग. अकराचा वर्ग आहे एकशे एकवीस आणि साठाचा वर्ग आहे छत्तीसशे. डबल शून्य आणि सहा सहा छत्तीस. यांची बेरीज बघूया. एकाशी एक, दोनाशी दोन, सहा आणि एक सात, तीनाशी तीन. तीन हजार सातशे एकवीस, तीन हजार सातशे एकवीस, दोघं बाजू बरोबर आल्या. म्हणून आपण म्हणू शकतो की एकसष्ट वर्ग बरोबर अकरा वर्ग अधिक साठ वर्ग. म्हणून हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. कशानुसार आहे? तर पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे त्रिकूट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सराव संच दोन पॉईंट एक मधील प्रश्न पहिला सोडवलेला आहे. याच्यामधले सहाही उदाहरणं आपण सोडवलेले आहेत. मला आशा आहे की तुम्हाला ही सर्व उदाहरणे समजली असतील. पुढच्या प्रश्नासाठी आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत आपली रजा घेतो. काही समजलं नसेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा एकदा रिक्वेस्ट की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.